आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जागोजागी तपासणी नाका सुरू. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी आशिष बिजवल यांच्या मार्गदर्शनात तहसीलदार महादेव जोरावर, नोडल अधिकारी नायब तहसीलदार गजानन कदम यांच्या अधीनस्थ पुसद विधानसभा मतदारसंघ एक्क्याऐंशी मधील चारही दिशेला चेकपोस्ट निर्माण करण्यात आले आहेत. पुसद तालुक्यातील शेंबाळपिंपरी येथे सुद्धा असे तपासणी नाका उभारण्यात आला असून येथे पथक प्रमुख प्रेमसिंग चव्हाण, ग्रामसेवक ए बी जाधव, कृषी सहाय्यक आरेकर, कृषी सहाय्यक M N Borchate, cameraman Sunil Wahule आणि पोलीस विभागातर्फे गजानन देवकते तैनात होते. यावेळी या मार्गावरून येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक वाहनाची तपासणी करण्यात येत आहे.
आपला परिचय.
प्रेमसिंग चव्हाण, पथक प्रमुख, शेंबा चेकपोस्ट.
सर, आता हे चेकपोस्टचा उद्देश काय आपला?
लोकसभा निवडणुकीसाठी येणारे जे वाहनं आहेत हे पूर्ण वाहनं आम्ही कसून तपासणी करतो. इथं कोणतेही वाहन असो, येणारे म्हणजे पूर्ण जाणारे सगळे वाहन आम्ही कसून तपासणी करतो. त्यामध्ये समजा असणारे साहित्य वगैरे तपासणी करतो आणि त्याचा नंबर, मोबाईल नंबर, त्याचं नाव वगैरे लिहून आम्ही त्याला रवाना करतो इथं.
अच्छा सर, किती कर्मचारी अ, उपस्थित राहतात?
इथं इथं चार इथं चार कर्मचारी आम्ही आहोत. एक पोलीस स्टाफ कर्मचारी आहे, पोलीस स्टाफ दोन कर्मचारी राहतात इथं सध्या, एक आहे अवेलेबल आणि इथे फोटोग्राफरसुद्धा आहेत, बाकी इतर कर्मचारी आहेत.
सर, तुमची शिफ्ट बारा घंटे आहे की?
आठ घंटे शिफ्ट आमची.
आठ घंटे.
आठ घंटे.
त्याच्यानंतर?
आठ घंटे पुन्हा तसंच दिवसभरातून पूर्ण चोवीस घंट्यातून तीन शिफ्ट आहेत. आम्ही दोन दुपारी दोन ते दहा, रात्री दहापर्यंत आमची शिफ्ट.
दुपारी दोन.